नमस्कार प्रेक्षको, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. जेव्हा एखाद्या समाजाचं, एखाद्या समूहाचं नेतृत्व केलं जातं ना, तेव्हा त्या समूहाची कमांड किंवा मग त्याची जो काही आपण marathi भाषेत जर सांगायचं झालं तर जो काही कासरा असतो ना, तो तुमच्या हातामध्ये असला पाहिजे. म्हणजेच त्या समूहाने तुम्ही सांगितलेल्या मार्गाने वाटेवर गेलं पाहिजे किंवा मग तुम्ही सांगितलेल्या नियमांचं पालन केलं पाहिजे, तर ते आंदोलन यशस्वी होतं. आणि त्याची जेव्हा आणि त्यावर जेव्हा कमांड राहत नाही तुमची, ते लोक फुटतात, ते लोक वेगळ्या मार्गाने जातात, तेव्हा तुमच्या आंदोलनाला काहीही अर्थ उरत नाही. खरं तर आंदोलनामध्ये सगळी लोक सहभागी आहेत आणि फार मोठ्या संख्येनं आहेत, म्हणून त्या आंदोलनाच्या बाजूनं आपणही जावं असं काही गोष्टी माहीत असताना किंवा मग काही गोष्टी ह्या चुकीच्या केल्या जात आहेत हे सगळं माहीत असताना सुद्धा त्या प्रवाहाबरोबर वाहत जाणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मी म्हणतो. मूळ मुद्द्याकडं येऊयात आणि स्पष्ट बोलूयात. मराठा आंदोलन आंतरवाली सराटीपासून चांगल्या तीव्र पद्धतीनं उभा राहिलं. खरं तर मराठा आरक्षणाचा लढा गेल्या 30 वर्षांपासून लढला जातोय. अनेक लोकांनी लढे लढले आणि मागण्यासुद्धा केल्या, मात्र मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत. जरांगेंच्या माध्यमातून आंतरवाली सराटीमधून आंदोलन उभा राहिलं आणि ते आता महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आहे. मोठ्या संख्येनं समाज जरांगेंच्या बाजूने उभा राहतोय. त्याच आंदोलनाला टार्गेट आणि काउंटर करण्यासाठी आता ओबीसीचं आंदोलन उभा राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळतंय. ओबीसीचे नेते एका जुटीनं, एका दिलानं आता एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. Chhagan Bhujbal, Gopichand Padalkar, Prakash Shendge, TP Munde या सगळ्या नेत्यांनी आता ओबीसींचं आरक्षण टिकवायचं किंवा मग आपल्या हिस्स्या वाट्यामधून कोणालाही काहीही द्यायचं नाही या अजेंड्याखाली कंबर कसलेली आहे. तर दुसरीकडं manoj jarange यांची मराठवाड्यापुरती मागणी महाराष्ट्रभर त्यांनी नेली, नेली तर नेली, मात्र आरक्षण हे वेगळ्या ताटाचं किंवा मग वेगळ्या पद्धतीचं नको, तर ओबीसीतूनच हवंय अशा प्रकारची मागणी लावून धरलेली आहे. तर या मागणीला ओबीसींच्या नेत्यांकडून तीव्र विरोध केला जातोय. छगन भुजबळ म्हणतायत, तुमच्या बाप जन्मीसुद्धा ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही. एकीकडं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगेंना शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षण तुम्हाला मिळवून देणारच अशा प्रकारची आश्वासनं देऊन येतात, तर दुसरीकडं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र चालवणारे नेते देवेंद्र फडणवीस हे ओबीसींच्या मंचावर जातात आणि आमचा आणि ओबीसीचा DNA एकच आहे असं म्हणतात.
आणि ओबीसींच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लावणार नाहीत अशा प्रकारचं स्टेटमेंट देतात. मात्र दुसरीकडं जरांगे म्हणतात ओबीसीतूनच आरक्षण घेणार. खरं तर या सगळ्या गोष्टी फार गुंतागुंतीच्या आहेत. जरांगे यांनी सरकारला सवाल केला पाहिजे की एकीकडं तुमच्या मंत्रिमंडळामध्ये असणारी लोक जाहीरपणे बोलतायत, टीका करतायत, मारझोडीची भाषा करतायत, मात्र तुम्ही काहीही त्यांना बोलत नाहीत. एवढंच नाही तर ते म्हणतात आम्ही ओबीसीतून तुम्हाला आरक्षण मिळूच देणार नाही, आमची तर मागणी ओबीसीतूनच आहे. तुम्ही म्हणतात, म्हणजे सरकार म्हणतंय की ओबीसीला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण दिलं जाईल, मात्र आमची मागणी ओबीसीतून मधूनच आहे, तुम्ही आम्हाला देणार कसं? हा सवाल जरांगे शासनाला, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याला विचारत नाहीत. त्याचं कारण काय आहे याचं उत्तर जरांगेंनी समाजाला दिलं पाहिजे. म्हणजे दोघंही, एकीकडे छगन भुजबळ आणि एकीकडे मनोज जरांगे, छगन भुजबळ ओबीसींच्या लोकांना आणि मनोज जरांगे मराठ्यांच्या लोकांना संभ्रमात ठेवतायत. तर दोघंही एकमेकांवर जहरी टीका करून समाजाच्या सामान्य लोकांना एकमेकांमध्ये भिडवण्याचा प्रयत्न करतायत, झुंजवण्याचा प्रयत्न करतायत. ओबीसींचे नेते म्हणतात आमच्याकडं परशी आहे, आमच्याकडं कोयता आहे, आमच्याकडं काट्या आहेत, आमच्याकडं तलवारी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बघून घेऊ. जरांगे उद्याच्या 20 तारखेला मुंबईकडे जाणार आहेत लाखोंच्या संख्येनं आणि ते आमचं ठरलंय असं जरांगे म्हणतात. मात्र दुसरीकडं ओबीसीचे नेते जे काही TP Munde आहेत ते म्हणतात आम्ही मराठ्यांना अरबी समुद्रामध्ये बुडवून टाकू. आता हा वाद आणि हा लढा कुठल्या एखाद्या जरांगे सोबत राहिलेला नाही, तर हा लढा तमाम मराठ्यांसोबत उभा राहिलेला आहे किंवा मग मराठ्यातला तो सामान्य माणूस त्याच्या विरोधात हा लढा उभा राहिलेला आहे असं TP मुंडेंच्या स्टेटमेंटवरून वाटतं. छगन भुजबळ हे महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळामधले कॅबिनेट मंत्री आहेत. गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि हे मंचावर जाऊन मारझोडीची भाषा करतात तरीही त्यांच्या विरोधामध्ये कारवाई होत नाही आणि त्यांना सुद्धा वरिष्ठ काहीही बोलत नाहीत. देवेंद्र फडणवीस हे गोपीचंद पडळकरांचे वरिष्ठ आहेत, अजित पवार हे छगन भुजबळांचे वरिष्ठ आहेत, ते काहीही त्यांना बोलत नाहीत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा त्यांना बंधनं घालत नाहीत. याचं कारण काय आहे हा सवाल जरांगेंनी त्यांना विचारला पाहिजे होता. मात्र जरांगे सुद्धा सवाल विचारत नाहीत, तेही तोंडसुख घेतात. ज्या पद्धतीने छगन भुजबळ आक्रमक पद्धतीने बोलतात त्याच आक्रमकतेनं जरांगे सुद्धा छगन भुजबळांवर टीका करतात आणि आमचे सामान्य लोक मस्त TV चॅनलवर ते सगळं ऐकतात. आणि इकडून मराठा समाज छगन भुजबळांच्या विरोधात आवाज आणि गरळ ओकतोय, तर दुसरीकडं इकडून ओबीसीचे लोक छगन जरांगेंच्या विरोधामध्ये गरळ ओकतात. हा लढा फक्त आता जरांगे विरुद्ध छगन भुजबळ राहिलेला नाही, एकीकडं छगन भुजबळांचे लोकसुद्धा मराठा समाजाच्या आमने सामने यायला लागलेले आहेत आणि याला कारण कोण आहे तर एकीकडे जरांगे आणि दुसरीकडे छगन भुजबळ. खरं तर छगन भुजबळ जरांगेंशिवाय कोणावरही टीका करत नाहीत, तर दुसरीकडे जरांगे हे छगन भुजबळांशिवाय कोणावरही टीका करत नाहीत. हा फक्त सामान्य आणि बोलण्याचा प्रश्न नाही आहे मित्रांनो, हे तुम्ही नीट समजून घ्या. जरांगे छगन भुजबळांच्या विरोधात बोलतात, त्यांच्या व्यतिरिक्त कोणावरही ते टीका करत नाहीत. छगन भुजबळ जरांगेवर टीका करतात, म्हणजे दोघं हे एकमेकांवर फक्त टीका करतात, कोणावरही काही बोलत नाहीत. अर्थात या दोघांचंही काहीतरी सेटलमेंट आहे का, तू माझ्या विरोधात बोल, मी तुझ्या विरोधात बोलतो, दोघांनाही झुंजवत ठेवू, अशा प्रकारची चर्चा महाराष्ट्रामध्ये सध्या होऊ लागलेली आहे. महाराष्ट्र शासनाने या दोघांनाही थांबवणं गरजेचं आहे, तरी सुद्धा ते थांबवत नाहीत. अर्थात हे सगळं काही ठरवून आहे का, अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये आता व्हायला लागलेली आहे. त्याचं कारणही तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. जरांगे हे समाजासाठी लढतायत असं ते सांगतायत. मला कधी राजकारण शिवलं नाही, शिवणार नाही, भविष्यात सुद्धा शिवणार नाही असं जरांगे म्हणतात. मात्र भविष्य त्यांचं राजकीय असेल की सामाजिक असेल हे येणारा काळ आणि लवकरच ते कळणार आहे. मात्र दुसरीकडे छगन भुजबळ हे राजकीय स्वार्थासाठी लढतायत किंवा मग छगन भुजबळांसोबत असणारे जे कोणी ओबीसी नेते आहेत हे राजकीय स्वार्थापोटी लढतायत असं जरांगे म्हणतात. ठीक आहे, आपण एक वेळ असं गृहीत धरू की छगन भुजबळ आणि तमाम ओबीसी नेते हे राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी ते समाजाची भूमिका घेऊन किंवा मग चादर पांघरून जरांगेंवर टीका करतात असं जरांगेंचं म्हणणं आहे. तर जरांगे म्हणतात मी समाजासाठी लढतोय, मला राजकारण करायचं नाहीये. दोन गोष्टी नीट समजून घ्या. छगन भुजबळ किंवा मग ओबीसी नेते समाजासाठी नाही तर स्वार्थासाठी लढतायत, ते एकमेकांवर टीका करतायत. त्यांना असं जहरी टीका करून ओबीसीचे लोक आपल्या बाजूने उभा करायचे, मतदार ओबीसीचा आपल्या बाजूने पक्का करायचा आहे. दुसरीकडं जरांगे म्हणतात मी समाजासाठी लढतोय, जरांगेंचा समाज ऑलरेडी त्यांच्या बाजूने उभा आहेच, मात्र ते जहरी टीका भुजबळांवर करतात. भुजबळ कोण आहेत तर महाराष्ट्र शासनाचे मंत्री आहेत. त्यांना बंधन घालण्याचं काम कोणाचं आहे? मुख्यमंत्र्याचं आहे, उपमुख्यमंत्र्याचं आहे आणि त्यांच्या पक्षांच्या वरिष्ठाचं आहे. तरी ते बंधन घालत नाहीत. छगन भुजबळ गप्प बसत नाहीत, जरांगे उलट उत्तर देत आहेत. वाद पेटलेला आहे, वातावरण गरम आहे, मारझोडीची भाषा होते, तरी सुद्धा ह्या गोष्टी थांबल्या जात नाहीत. भुजबळ लाख पटीने आपण म्हणू की ते समाजासाठी नाही स्वार्थासाठी लढतायत. जरांगे तुम्ही तर समाजासाठी लढताय, तुम्हाला त्याच्या व्यतिरिक्त दुसरे अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावर बोला. जेव्हा पत्रकारांनी प्रश्न विचारले तर सांगा ना. जसं तुम्ही पडळकरांवर म्हणता की आम्हाला त्यांच्यावर बोलायचं नाहीये, तसं भुजबळांवर आम्हाला बोलायचं नाही असं पत्रकारांना कधी म्हटलंय का तुम्ही? नाही. तर तुम्ही फार चवीनं त्यांच्यावर टीका करतायत. तुम्ही असं मला वाटतं उत्सुक असता की छगन भुजबळांवर कोण कधी प्रश्न विचारतंय आणि मला कधी सडकून टीका त्यांच्यावर करता येईल. म्हणजेच जरांगे आणि भुजबळ किंवा मग जरांगे आणि सरकार आणि भुजबळ या तिघांचं काही ठरलंय का, असाही सवाल महाराष्ट्रामध्ये उपस्थित केला जातोय. कुजबूज मोठ्या प्रमाणावर केले जाते, कारण निष्पन्न काहीच होत नाही. मात्र हे त्याच्यावर बोलतोय, ते त्याच्यावर बोलतोय, समाज सामान्य लोक एकमेकांवर जाताना दिसत आहेत. या सगळ्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. मी जे बोलतो ते काही असंच उठून बोलत नाही.
जरांगे समाजासाठी लढत असले तरी त्यांनी थोडंसं धीराने घेणं गरजेचं आहे. हे लोक आपण एक प्रकारे गृहीत धरूच, हे ओबीसीचे लोक आहेत, समाजासाठी स्वार्थासाठी लढतायत. जरांगेंना आमदार व्हायचंय नाही व्हायचंय हा पुढचा मुद्दा आहे, पण जरांगे तुम्ही स्वतःसाठी नाही तर समाजासाठी लढतात असं स्वतः म्हणतात ना, मग समाजाचं तुमच्या बोलण्यामुळे नुकसान होतं हे तुम्हाला असं वाटत नाही का? या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आम्हाला सगळ्या काही गोष्टी कळतायत, दिसतायत आणि तेच आम्ही बोलतोय. त्याचा जरी तुम्हाला राग येत असला तरी त्यामध्ये आमचं काहीही दुमत नाही, काहीही आम्हाला सुद्धा राग येत नाही तुमचा. तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या त्या करून घ्या, मात्र आमचं म्हणणं आहे की तुमच्या दोघांच्या राजकारणामध्ये, तिघांच्या राजकारणामध्ये समाजाचं नुकसान होऊ नये. जी मागणी केली ती तडीस जावी आणि काहीतरी मराठा समाजाच्या पदरात पडावं. काही मोजक्या 4-2-1 माणसाच्या पदरात पडू नये, सर्वांच्या पदरात पडावं अशी आमची भूमिका आहे. यावर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.